ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, भाग पंधरावा, श्लोक सोळा, अभंग सहाशे बासष्ट, त्रेसष्ट आणि ओवी ती तीनशे पंचेचाळीस. योगामध्ये सफलता मिळण्यासाठी भगवान काही पथ्य सांगतायत. अर्जुना, हा योग अतिशय खाणाऱ्याला साध्य होत नाही आणि मुळीच न खाणाऱ्यालाही साधत नाही. तसंच अतिशय झोपण्याची सवय असणाऱ्याला किंवा जागरणे करणाऱ्यालाही साधत नाही. जो जिभेच्या आहारी गेलेला आहे किंवा झोपेसाठी प्राणाचीही पर्वा करीत नाही तो या योगाला पात्र नाही. त्याच्या योग साधनेत अडथळे येतात. आग्रहाच्या नावाखाली जो खूप खातो किंवा उपवासादी व्रतवैकल्याची बंधने आपणच घालून घेऊन तहान भूक कोंडतो, चंद्रायणादी व्रतांच्या नियमाने भूक मारून आहार तोडतो, त्याची अशा वागण्याने योगामध्ये प्रगती होत नाही. जो पक्का झोपाळू आहे किंवा दुराग्रहाने झोप घेत येत असून सुद्धा दुसऱ्या नादात हेतुपुरस्सर जागरण करतो त्याला योगात सफलता मिळत नाही. आपल्याच शरीरावर जो अत्याचार करतो त्याला योगाची किंमत कळत नाही. स्वरूपानंद महाराज एका अभंगात म्हणतात, नको निराहार नको सेवू फार, सदा मिथाहार असो द्या. नको अति झोप नको जागरण, असावे प्रमाण निद्रे माझी. नको बोलू फार नको धरू मौन, करावे भाषण परिमित. संयमी जीवन बाणता सहज, स्वामी म्हणे तुझ योग सिद्धी. संजीवनी गाथा अभंग एकशे सोळावा. भगवान सर्व वर्तनाचे समतोलत्व सांगतायत. कोणत्याही विषयाचे सेवन अति असू नये, तसेच विषय सेवनाला विरोधही करू नये. विषयाची इच्छा असून निरोध करणे हे अनैसर्गिक आहे. भोगात एव क्षया. वस्तुस्थिती अशी आहे की या योग मार्गाने नित्य साधनेने साधक अनासक्त निर्विषय होत जातो. हे अंतिम सत्य आहे. यथायोग्य आहार विहार करणाऱ्या साधकाला तसंच यथायोग्य चेष्टा म्हणजे देहेंद्रिय व्यापार करणाऱ्या साधकाला आणि झोपणे आणि जागणे ही कर्मे ज्याची नियमित आहे अशाला हा योग सिद्ध होतो.
आहार साधा सात्विक घ्यावा, पण किती? युक्तीच्या मापातून मोजून घ्यावा. युक्तीच्या योगाचे साधन करणारे जे साधक आहेत त्यांचा अनुभव असा आहे की त्यांच्या भोजनाचे नियंत्रण युक्तीचा योग म्हणजे कुंडलिनी शक्ती करीत असते. काय खावे, काय खाऊ नये हे आतून मार्गदर्शन होते. साधकाजवळ सोय आहे, पण अंतस्थ श्रीगुरूंना आत्मनिवेदन करण्याची बुद्धी नसते. आत्मनिवेदन नित्य करीत राहिल्याने आपणास श्री गुरुशक्तीचे मार्गदर्शन मिळू शकते. हे युक्तीचे माप आहे. साधकाला नित्य अखंड श्री गुरु स्मरण आवश्यक आहे. स्मरणानंतर संवाद साधावा. या संवादातून मार्गदर्शन होतं. मितला बोली म्हणजे मोजक्या शब्दात बोलावं. नेमकेपणा, तोलून मापून बोलणं आणि चालणं असावं. म्हणजे मनाला सर्वांगाने नियंत्रित करण्याचा हा अभ्यास आहे. निद्रेही मानू दिजे अवसरे एके, जागणे जरी झाले तरी तेही व्हावे मितले. हे मितले पण येणे हा इंद्रिय संयम आहे. हे सद्गुरूंना मनबुद्धीचे खरे खरे समर्पण आहे. सर्व इंद्रिय व्यापारांवर नियंत्रण ठेवून वागणं ही सद्गुरूंची सर्वोत्तम सेवा आहे. या नियंत्रित वागण्यानं शरीरात खवळणारे सप्तधातू समतोल होतात आणि चित्ताला प्रगाढ शांतता येते. शक्तीच्या कलानं वागण्याची युक्ती आत्मसात केली पाहिजे. शक्ती हीच गुरुमाऊली आहे. अंतस्थ सद्गुरूचा हा सत्संग आहे. भगवान म्हणतात, अर्जुना, जो कोणी साधक या युक्तीच्या योग साधनेद्वारे आपली सर्व इंद्रिये मला विकतो, मग विकलेल्या मालावर अधिकार भगवंताचा होतो. त्याला या इंद्रिय विक्रीची किंमत म्हणून मी त्याच्या मनाला सतत वाढतं समाधान देतो. असं विशेषत्वानं नियत झालेलं चित्त असतं, ते परमात्म्याच्या ठिकाणी दृढ होऊन राहतं. त्यामुळे सर्व कामनांविषयी तो इच्छारहित होतो. उद्यमाचे मिसे म्हणजे दृढ अभ्यासाने. समृद्धी ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. घर रिघे माऊली आता योग शिखरावरील समृद्धीच्या नंदनवनात आहे. तो परमानंद मिळण्याचं भाग्य युक्तीची मुद्रा म्हणजे योग दीक्षा ज्याच्यावर झाली आहे त्याच्या परमभाग्याचं फलित माऊली आता सांगताय. ज्याच्यावर ही योगमुद्रा उमटली तो परमभाग्यवान. हा नाथ संकेतीचा दंशू हेच परमभाग्य. त्यातून हा साधनाभ्यासाचा उद्योग सतत चालू ठेवला तर त्याचं फळ म्हणजे भगवत प्राप्ती आहे. सकल ऐश्वर्य समृद्धी त्याचे घर रिघे, सुखे येतो घरा नारायण. फक्त तो सतत अभ्यासाची या मोहरा ठाके.
मग आत्मसिद्धीची पिके. इतकंच काय, पण ज्या सदैवा म्हणजे भाग्यवंताला ही युक्ती म्हणजे योग दीक्षा, कुंडलिनी जागृतीची दीक्षा घडे, तो अपवर्गाची ये राणीवा अलंकरिजे अलंकारिजे. अपवर्ग म्हणजे ज्यामध्ये प वर्ग नाही. प वर्ग म्हणजे प फ ब भ म हा ज्यात नाही, म्हणजे पतनम नास्ती, फलम नास्ती, बंधनम नास्ती, भयम नास्ती, मरणम नास्ती, अर्थात मोक्ष. मोक्ष साम्राज्याचा तो सम्राट होतो. युक्ती घडे कशामुळे? गुरुकृपेने. शक्तीने युक्त परब्रह्माला गुरुतत्व म्हटलेलं आहे, कारण शक्तीच्या संयोगाशिवाय गुरुला कोणाचाही अज्ञान अंधकार दूर करता येणार नाही. शक्ती परब्रह्माची असल्याने तिला सदैव ब्रह्माचे अधिष्ठान असते. मात्र शक्ती परब्रह्मात विलीन असूनही प्रसुप्त असेल, कार्यशील नसेल तर तिचे क्रियाशीलत्व परब्रह्माच्या म्हणजे गुरुच्या इच्छेनं होतं. ती क्रियाशील झाली की तिला परब्रह्मयुक्त स्थिती म्हणतात. ही युक्तीची किमया सद्गुरूंकडून प्राप्त झाली की मोक्षाची प्राप्ती ठरलेली. युक्ती योगाचे अंग पावे, ऐसे प्रयाग जेथ होय बरवे. युक्ती, योग आणि योगी शरीर जेव्हा एकरूप होतात, जिथे एकरूप होतात ते स्थान प्रयाग स्थान होय. सहस्रारात शिवसायुज्य घडतं. योग मार्गाचा हा अंतिम टप्पा. तेथ मानस क्षेत्र संन्यासी होते. तो योगी त्या एकाकार स्थितीतच सतत राहतो. याला योगयुक्त म्हणतात. जणू निर्वातीचा दीपच. ब्रह्माशी एकरूप होऊन जो स्थिरचित्त झाला, अंतरंगात मी आहे या विचाराच्या झुळकेचाही स्पर्श ज्याला होत नाही. हे प्रसंगे जाण म्हणजे हे अनुभवावरूनच जाण. ही निर्विचार स्थिती या योगानं येते. आता अर्जुना, तुझे मनोगत ओळखून तुला काही सांगायचं आहे, ते नीट लक्ष देऊन ऐक. तू मोक्षप्राप्तीची इच्छा धरून मला विचारतोस, परंतु अभ्यासी दक्षो नवसी, नित्य साधनाभ्यासात तत्पर नाहीस. असं का? साधना कठीण वाटते म्हणून घाबरतोस? पण अर्जुना, स्वबुद्धीनं हे कठीण हे सोपं असं ठरवू नये. अमृताच्या ताटात अमृताची पक्वान्ने वाढावीत तसे मी या सहाव्या अध्यायात हा युक्तीचा योग सांगितला आहे. हा सहावा अध्याय विवेक सिंधूचा पार आहे.
पूर्ण विवेकानंच तो मांडला आहे, त्यात निवड नको. हा सहावा अध्याय सोडून सर्व गीतेचा अभ्यास हा अर्धवट होईल. सर्व अध्यायात अमृत आहे, पण येथे फक्त अमृताचे पक्वान्न आहे. अरे, हा योगमार्ग फार सोपा आहे. तुझी अंतस्थ देवात्मशक्तीच तुझ्याकडून साधनाभ्यास करून घेणार आहे. तुला फक्त बैठक करावी लागणार आहे. सद्गुरूंनी दिलेलं साधन शिष्यानं तत्परतेनं केलं नाही तर सद्गुरूंना काय वाटेल याचा विचार कर. हे योग साधन स्वयंचलित आहे. हे तुला कठीण का वाटतं? तुझ्या मनातली भीती खोटा बागुलबुवा आहे. सुख लोलुपतेचा लोलुपतेला चटावलेली इंद्रिये नियमित अभ्यासाला कठीण, अवघड, दुर्धर असं म्हणतायत. इंद्रियावर मनावर विश्वास टाकून एवढ्या मौल्यवान साधनेचा सोपा अभ्यास तू सोडू नकोस. आत्मकल्याणाच्या दृष्टीनं जे जे आपल्या हिताचं ते ते या इंद्रियांना सदैव दुःखदायकच वाटत आलेलं आहे. या इंद्रियांचे कितीही कोडकौतुक केले तरी कमीच. सरते जीवित वारी आणि आयुष्याते अढळ करी अशा औषधाला ते कडू आहे नको असे जेव्हा म्हणतेस ना, पण या मन इंद्रियांना कह्यात आणण्याचा उपाय हाच आहे. म्हणून या योगाला आम्ही युक्तीचा असं म्हटलं आहे. तू निर्धारानं नेटानं साधनाभ्यास सुरू ठेवलास तर इंद्रिय निग्रह आणि मग मनोनिग्रहही आपोआप होईल. उलट उलट अन्य कोणत्याही उपायाने इंद्रिय निग्रह होणार नाही. या योगामुळे सहजपणे इंद्रियांना ओहोटी लागते, तेव्हा चित्त आपोआप आत्मतत्वाला भेटण्यासाठी चैतन्यात आपणहून प्रवेश करतो. या योगाबद्दल चुकीची समजूत म्हणजे कठीणपणा वाटून घेऊन योगाला परांगमुख होशील आणि आमची आपली भक्ती बरी म्हणशील, आणि आमची म्हणजे आम्ही ठरवलेली, आम्हाला वाटलेली भक्ती नावाची काही उपासना करण्यामध्येच आयुष्य घालवशील तर महत् लाभाला मुकशील. तेव्हा हा सोपा योग आचरून आयुष्य कृतार्थ कर. या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला आदेश दिला आहे, तोही अज्ञार्थामध्ये आणि निस्संदिग्धपणे.
चित्त अंतर्मुख होणे ही महत्वाची गोष्ट या योगानं घडते. चित्त अंतर्मुख होऊन पाहू लागलं म्हणजेच परतून पाठीमोरे स्थिर झाले तर त्या चित्ताला आपण आपणाला पाहत आहोत हे पाहता क्षणीच ते ओळखतो. मी देह नाही तर हे तत्वच मी आहे, मी आत्मा आहे. स्वरूपानंद महाराज म्हणतात, स्वरूपाची ऐसी होता ओळखण लाभते संपूर्ण सुखतया, स्वभावेची मग चित्त चैतन्याते मिळवून या जाते सामरस्य. त्या ओळखी सरसे ते चित्त सुखाच्या साम्राज्य सिंहासनावर आरूढ होते आणि व्यापक ब्रह्मात मिसळते. जिथं ज्याच्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं आणि ज्याला इंद्रिय ओळखत नव्हती असे ब्रह्मरूप झालेले चित्त आपणच आपल्यामध्ये सामावून बसते. मग कोसळो का मेरुहुनी थोर दुःखाचा डोंगर देहावरी, तया योगियाचे तरी पार्था चित्त भारे नाही जात दडपुनी. निरतिशय महासुखात निमग्न झालेले त्याचे चित्त तिथून मागे फिरतच नाही, इंद्रियाभिमुख होत नाही. स्वरूपानंद महाराज म्हणतात, ऐसा आत्मरूपी होताची निमग्न देहाचे स्मरण तया कैचे, पार्था ब्रह्मसुख आगळे तो पावे म्हणून नाठवे दुजे काही. ब्रह्मसुखाच्या गोडीमुळे संसाराची आठवणी त्याला आता होत नाही, कारण हे ब्रह्मसुख योग वैभव आहे, संतोषाचे राजैश्वर्य आहे. हे ब्रह्मसुख म्हणजे ज्ञानाची प्रत्यक्ष अनुभूती आहे, ब्रह्मानंद आहे तो. स्वरूपानंद महाराज सांगतात, संसारी जे मन राहिले गुंतून वासना धरून नानाविध, ब्रह्मसुखाची या लागताची गोडी सर्वथा ते सोडी इच्छा जातो. हा योग सर्व साधन मार्गांचा बाप वाटेल असा श्रेष्ठ आहे आणि एका परीनं तो सोपाही आहे. फक्त संकल्पाला पुत्रशोक दाखवला पाहिजे. संकल्पाचा पुत्र आहे काम. काम नाही काम नाही झालो पाहिजे रिकामा. रिकामा म्हणजे निष्पा निष्काम. अखिल कामना निमाल्या, इंद्रिये नेमाच्या तुरुंगात अडकली हे बघून संकल्पाचं हृदय फुटून मरण ओढवतो. संकल्पाची जीवनयात्राच संपते, अहमची वारी सरे. आता खुशाल धृतीच्या धवळारी म्हणजे धैर्य मंदिरात बुद्धी नांदू लागते. निष्काम झालेलं मन ब्रह्मानुभवाचा अनुभव घेऊ लागतं. आत्मभुवनात साधकाची हळूहळू प्रतिष्ठा वाढू लागते. मात्र पार्था ऐक, प्रतिज्ञाच कर, वाटेल ते झाले तरी नित्याच्या नित्याचा साधनाभ्यास सोडणार नाही. केला जो निश्चय न तो ढळू द्यावा, हाची नेम घ्यावा जीवे भावे.
अर्जुनाला निमित्त करून भगवंतानी सर्वच साध साधकांना हा आदेश दिला आहे.